जर मी म्हणत असतो, दगडाच्या नंदीचं जर दर्शन घेऊन त्याचा निरोप जर महादेवापर्यंत जात असेल, तुम्ही आम्ही सगळे नंदीची, जिवंत नंदीची सेवा करतो. तुमच्या आमच्या मनातली कोणतीही इच्छा अपूर्ण राहणार नाही, हीच मी महादेवाचरणी प्रार्थना, कारण त्याचं पुण्य.
बैलाचं ज्यावेळेस सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी झाली, दुर्मिळात दुर्मिळ आपली केस अशी आहे की ज्याच्यावर सुप्रीम कोर्टची बंदी होती आणि दोन हजार एकवीसला सुप्रीम कोर्टनेच परत उठ उठवली. भारताच्या ज्या काही ठराविक केसेस असतील त्याच्यामध्ये बैलगाडा शर्यत एक दुर्मिळात दुर्मिळ केस आहे की जी सुप्रीम कोर्टाची बंदी नंतर पाच न्यायाधीशांच्या खंडपीठाकडे तो विषय गेला.
आपणा सर्वांना माहितीच आहे की क्रांतिसिंह नाना पाटील पशुवैद्यकीय महाविद्यालयातील शल्यचिकित्सा विभागाचे प्रोफेसर आणि विभाग प्रमुख डॉक्टर अनिल उलेमाले सर नियमित वयोमानानुसार एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सेवानिवृत्त झालेले आहेत. सरांची कारकीर्द जी चालू झाली आहे ते म्हणजे सर ॲक्च्युली नागपूर पशुवैद्यकीय महाविद्यालयाचे ग्रॅज्युएट्स आहेत. नंतर अकोलावरनं सरांनी पोस्ट ग्रॅज्युएशन केलं आहे. सरांचे वडील जे हिरोजी उलेमाले सर आहेत, तर ते पी डी के व्हीचे व्हाईस चान्सलर होते, म्हणजे कुलगुरू होते. तर सरांना त्या प तेव्हापासूनच सरांचं जे काही म्हणजे थिंकिंग आहे ते बाकीच्यांपेक्षा थोडंसं वेगळं आहे, का तर ते घरातूनच त्यांना त्या पद्धतीचं जी शिकवण जी चांगली मिळालेली आहे. त्याच्यानंतर सरांनी मग M P K V Rahuri, Mahatma Phule Krishi Vidyapeeth Rahuri, तिथं मग सरांनी एक ज्युनियर पॅथॉलॉजिस्ट ना सर, ज्युनियर पॅथॉलॉजिस्ट म्हणून सुरुवात केली आणि त्याच्यानंतर मग तिथला जो फार्मचं जे होतं तर फार्मचं पण सरांनी चांगल्या पद्धतीनं डेव्हलप केलं. तिथे सरांनी दोन हजार आठपर्यंत सर्व्हिस झाल्यानंतर मग सर महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठात सर इकडे रुजू झाले. सुरुवातीला एक सहा महिने सर अकोल्याला होते आणि नंतर मग सरांनी आठ ते पंचवीस हा एक सतरा वर्षाचा कार्यकाल, एक चांगला कार्यकाल, म्हणजे ॲक्च्युली इथं सर शिरवळ जे होतं ते तसं दुर्लक्षित आहे, म्हणजे आत्ता मी तुम्हाला सांगायला पण हरकत नाही, त्यावेळेस पण दुर्लक्षित होतं, आता पण तसं दुर्लक्षित आहे राजकीय, कारण फायदा भरपूर आहे. इथल्या ज्या पशुवैद्यकीय दवाखाना आहे, म्हणजे इथलं जर मेरिट जर तुम्हाला माहिती असेल नीटचं, तर नीटचं मेरिट हे मेडिक एम बी बी एस संपलं की लगेच लागून शिरवळचं चालू होतं, त्याच्यानंतर बाकीचे कॉलेजेस, त्यामुळं ऑलमोस्ट सहाशे पावणे सहाशेचे मेरिटचे इथं मुलं येतात. त्यामुळं खूप चांगलं पोटेन्शियल आहे. इथले जसे बैलगाडावाले आहेत तसेच गाईवाले, म्हैसवाले, शेळीवाले, कुत्र्यावाले, सगळ्या प्रकारचे जे ॲनिमल्स आहेत तर ते सगळे काही जणांचं पोट आहे, काही जण हौशी आहेत, तर सगळ्यांचं एकदम चांगल्या पद्धतीचं इथं एक चांगलं पोटेन्शियल असलेलं हेच केंद्र आहे. आणि ह्या केंद्रामध्ये महत्त्वाचा जो दवाखाना होता तो दवाखानाला रिक्वायर्ड जे सामग्री होते ते राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत त्याच्यामध्ये जे मेजर कार्य जे होतं ते उलेमाले सरांनी केलं. म्हणजे आता जे इन्फ्रास्ट्रक्चर तुम्ही म्हणताय, जे एक्सरे असेल, सोनोग्राफी असेल किंवा जे बाकीचे ज्या मिनिमम फॅसिलिटी ज्या लागणार होत्या सगळ्यांच्या टेस्टिंगसाठी, का ह्या टेस्टिंगच्या फॅसिलिटीज बाकीकडे नाही आहेत, तर ह्या टेस्टिंगच्या फॅसिलिटीज खूप चांगल्या पद्धतीनं आणि एकदम स्टँडर्ड, म्हणजे ज्या नॅशनल लेवलच्या स्टँडर्डला ज्या इन्स्टिट्यूट आहेत तर त्या स्टँडर्डचं बऱ्यापैकी सरांनी योगदान दिलेलं आहे. तर त्या आणि सर जवळ जवळजवळ एक दोन हजार एक एकवीसपर्यंत सरांच्याकडे चार्ज होता दवाखान्याचा. नंतर दुसरे आहेर सर आले, नंतर साळुंके सरांच्याकडे चार्ज गेला, पण ॲक्च्युली तिथं त्यांचं पोस्टिंग झालं त्याच्यामुळं, नाही तर अदरवाईज एकवीसपर्यंत सरांनी चांगल्या पद्धतीनं ह्या दवाखान्याचा कायापलट करण्यामध्ये मेन उद्देश होता आणि तो मेन कार्यक्रम आहे. पण आमच्या दृष्टीनं हा इथे सत्कार होणं पहिल्यांदा महत्त्वाचा आहे, नंतर तो ऑफिशियल तो सत्कार त्यांचा होणार आहे. तर मी आमच्या विभाग प्रमुख ज्या हॉस्पिटल सुप्रिटेंडंट खिलारे मॅडम यांना विनंती करतो की मॅडमचा आणि समीरला समीर जाधव सरांना विनंती करतो की सरांचं पुष्पगुच्छ आणि शाल देऊन सत्कार करावा. मामा शाल पण.
Now I would like to request Doctor Waskar sir to welcome Mister Shewale sir.
एकदा जोरदार टाळ्या डॉक्टर उलेमाले सर आणि डॉक्टर उलेमाले मॅमसाठी.
कार्यक्रमाच्या साठी उपस्थित असलेले आपण सर्वजण, आमचे मार्गदर्शक गुरुवर्य डॉक्टर उलेमाले सर यांच्या सेवानिवृत्ती कृतज्ञता समारंभासाठी उपस्थित असलेले या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर वास्कर सर, आदरणीय उलेमाले मॅडम, त्यांचे कुटुंब आणि आमच्या अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे अध्यक्ष आदरणीय नितीन आबा शेवाळे, तसेच आमच्या संघटनेचे उपाध्यक्ष आणि महाराष्ट्र केसरी पैलवान दत्ताभाऊ गायकवाड, तसेच संघटनेचे उपाध्यक्ष रामकृष्णजी टाकळकर, उद्योजक रमेशप्पा भाडळे आणि संघटनेचे सचिव विलासजी देशमुख आणि सर्व सहकारी, या महाविद्यालयातील सर्व गुरुजन वर्ग, विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, खरं तर तुमचा हा महाविद्यालयातील एक औपचारिक कार्यक्रम आहे आणि आम्ही एक चार पाच जण तुम्हाला थोडेसे वेगळेच दिसत असू. तुमच्या मनात पण आला असेल की या लोकांचा इकडे काय संबंध आहे, परंतु आमचा संबंध सांगण्यासाठीच आम्ही एवढ्या लांब अहिल्यानगर, पुणे, दोन सातारा जिल्ह्यातून या ठिकाणी आलेलो आहोत. खरं तर सरांचा आणि आमचा परिचय फार जुना आहे. सरांचे बंधू मला एम एस सी ॲग्रिकल्चरला, इकॉनॉमिक्सला गाईड होते आणि आमच्या त्या संदर्भाने जेव्हा बैलगाडा शर्यत राज्यातली नव्हे तर देशातली अडचणीत आली, त्यावेळेस इकडे शिरवळला एक मोठं व्हेटरनरी कॉलेज आहे एवढं आम्ही ऐकलेलं होतं आणि तिथे डॉक्टर उलेमाले सर आहेत, ही आमची दुसरी एक चांगली बाजू झाली. मग सरांकडं त्या आशेने आम्ही सर्व संघटनेची टीम, आबा, रामकृष्ण टाकळकर, आम्ही सर्वजण आलो आणि या प्रक्रियेमध्ये आपल्याला काही मदत करता येईल का अशी अपेक्षेने आम्ही सरांकडे आलो. खरं तर सरांकडे येताना आम्ही पंजाब, हरियाणा, चंदीगड, मध्य प्रदेश, तामिळनाडू हा बैलगाडा शर्यतीचे जरी वेगवेगळे प्रकार तिकडे असले जल्लीकट्टूसारखे, तरी आम्ही या सगळ्या भागामध्ये फिरलो होतो, तिथली माहिती घेतली होती. कारण विषय एवढा अवघड होता की दोन हजार चौदाला माननीय सर्वोच्च न्यायालयाने बैलगाडा शर्यतीवर बंदी घातली आणि सर्वोच्च न्यायालयाची बंदी पुन्हा उठवणं म्हणजे समजा त्याच्यामध्ये रिव्ह्यू केस असेल किंवा अनेक काही गोष्टी असतील तर त्या करणं म्हणजे खूप अवघड गोष्ट होती. आणि सर्वोच्च न्यायालयात आपल्यासारख्या सामान्य माणसाने येथून जाऊन तिथे लढणं म्हणजे आवाक्याबाहेरची गोष्ट आणि त्यासाठी आम्ही हा सगळा डेटा गोळा करत होतो. त्यामध्ये सरांकडे आल्यानंतर सर जसे आता सेवानिवृत्तीच्या दिवशी जसे हसतमुखाने स्वागत करतात तसं सरांनी त्यावेळेस आमचं हसतमुखाने स्वागत केलं. कारण तुम्हाला पण माहिती आहे की सरकारी सिस्टीममध्ये फार हसतमुखाने फार कमी वेळा स्वागत केलं जातं. आता मी पण महाराष्ट्र शासनाच्या सेवेमध्ये कृषी अधिकारी म्हणून काम करतो, पण फार कमी लोकं असतात की त्यांना त्या चौकटीच्या बाहेर काम करण्याची एक आवड असते म्हणा किंवा इच्छा असते. सरांना आम्ही अडचण सांगितल्यानंतर सरांनी आणि तुमच्या टीमने या ठिकाणी आम्हाला खूप मदत केली आणि मग आम्ही सरांकडून माहिती घेतली आणि उच्च न्यायालयामध्ये आमची याचिका फेटाळली बैलगाडा मालकांची. आम्ही राज्यातल्या बैलगाडा मालकांच्या बाजूने लढत होतो आणि बाजू मांडायला सर्व शेतकरी वर्ग, त्यातले आम्ही जे जेवढे काही थोडे बहुत सुशिक्षित आहोत हे त्यांचं सगळं म्हणणं ऐकून आमच्या पण घरी शर्यतीची बैलं आहेत म्हणून ही भूमिका मांडत होतो. तर मग अशा प्रसंगी सरांनी आम्हाला जी बैलाची मॉर्फॉलॉजी असेल किंवा जो काही ॲनाटॉमी असेल याबाबत अतिशय प्रदीर्घ प्रदीर्घ चर्चा झाली आणि डॉक्टर विकास देशमुख सर पशुसंवर्धनचे सचिव होते. आम्ही खूप भांडायचो त्यांच्याकडे जाऊन. आता तुम्हाला सरकारी सिस्टीममध्ये लिमिटेशन असतात, पण आम्ही बैलगाडा मालक म्हणून सरांना म्हणायचो की हे झालं पाहिजे, ते झालं पाहिजे. आणि सर म्हणायचे ते कसं शक्य आहे? तर आम्ही म्हटलं एक बैलांच्या धावण्याच्या क्षमतेबाबत समिती नेमायला पाहिजे. स भारतातच नाही तर जगात पण या बाबतीत कधी रिसर्च झालेलं नाही आणि आपलं ग्राउंड जेव्हा चांगलं होईल तेव्हा या बाबतीत आपल्याला काहीतरी कोर्टामध्ये रिलीफ मिळेल. तर मग सर आधी नाही म्हटले, पण त्यांना आम्ही सरांचं नाव सांगितलं. म्हटलं आम्ही चांगली चर्चा केली आणि त्याच्यामध्ये जर चांगली टीम तुम्ही अपॉइंट केली तर मग त्याच्यामध्ये काहीतरी चांगलं मिळू शकतं. अर्थात तो टीमचा विषय आहे, संशोधनाचा विषय आहे. आणि तुमच्या माहितीकरता सांगतो की शिरवळ कॉलेजचं आणि सरांचं नाव, आमचा तो रेफरन्स त्यांनी ऐकला सेक्रेटरी साहेबांनी आणि त्यांनी तात्काळ ती समिती नेमण्याचे आदेश आम्ही समोर असतानाच त्या ठिकाणी तो विषय झाला. आणि त्या समितीने जो अहवाल सादर केला माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये, त्या अहवालावर सध्याची बैलगाडा शर्यत चालू आहे. त्यामुळे एकदा शिरवळचे संपूर्ण टीमसाठी आपण जोरदार टाळ्या वाजवूया. आणि त्यानंतर तात्पुरता रिलीफ आपल्याला माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये मिळाला आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये अंतिम सुनावणीच्या वेळेस मग आपले डॉक्टर उलेमाले सर होते, डॉक्टर समीर जाधव सर होते, डॉक्टर मुंबईचे doctor R S Gaikwad sir होते. म्हणजे आम्ही एवढी तयारी केली होती की त्या ठिकाणी आपले जे वकील होते, भारतातले जे टॉप टेन सिनियर काउन्सिल आहेत, एका काउन्सिलची फी असते पंधरा लाख रुपये पर हिअरिंग. तुम्ही जर सुप्रीम कोर्टात कधी याचिका करायला कोणी जाऊ नका, आपल्यासारख्याचं ते काम नाही, पण जर कधी गेलात तर एका हिअरिंगला उपस्थित राहण्याची पंधरा लाख रुपये फी आहे आणि ती रितसर आहे. अशा पाच सहा केसेस ते पर डे करतात. एवढी त्या ठिकाणी वकिलांची मोठी फौज आहे, आपल्या विरोधात उभी असायची. आणि मग आम्ही पण शा राज्य शासनाने तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब होते, आम्ही आमदार महेशदादा लांडगे साहेबांच्या माध्यमातून त्यांच्याकडं हे आपण वकिलांची नेमणूक शासकीय जी खर्च आहे तो आपण शासनाने करावा अशी केली. आमच्या संघटनेचे वकील, शासनाचे वकील अशी फौज आणि वकिलांना काही मार्गदर्शन टेक्निकल करण्याची आवश्यकता जर कोर्टामध्ये पडली, कारण बैलाचं ज्यावेळेस सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी झाली, दुर्मिळात दुर्मिळ आपली केस अशी आहे की ज्याच्यावर सुप्रीम कोर्टची बंदी होती आणि दोन हजार एकवीसला सुप्रीम कोर्टनेच परत उठ उठवली. भारताच्या ज्या काही ठराविक केसेस असतील त्याच्यामध्ये बैलगाडा शर्यत एक दुर्मिळात दुर्मिळ केस आहे की जी सुप्रीम कोर्टाची बंदी नंतर पाच न्यायाधीशांच्या खंडपीठाकडे तो विषय गेला आणि त्या ठिकाणी ती बंदी उठवली गेली. आता त्याचा प्रवास खूप मोठा आहे, तुमच्या मुख्य कार्यक्रमात मी वेळ घेणार नाही, परंतु बैलाची तुम्ही जसं ऑपरेशन करता, तुमच्याकडं जे वेटरनरीला तुम्ही त्याचं ऑपरेशन करता, तसं बैलाचं ऑपरेशन सुप्रीम कोर्टात झालं. मग त्याच्यावर घटनातज्ञ, त्याच्यावर ते जे त्याच्यातले एक्सपर्ट, त्याच्यातले सगळ्या बाबतीतले तज्ज्ञ त्याच्यामध्ये वकील आर्ग्युमेंट करत होते. मग आपले जे वकील होते, आपले वकील कोण? भारताचे attorney general Mukul Rohatgi sir, Harish Salve sir, Shekhar Naphade sir, Rakesh Dwivedi sir. तुम्ही गुगलला एवढी नावं टाकली तर भारतातल्या दहा प्रमुख सिनियर काउन्सिलपैकी हे आहेत जे आपल्याकडून होते, काही अपोजिटला पण होते. पण त्यांना जर टेक्निकली काही गायडन्स लागलं तर मग ते आम्ही नाही करू शकत. आम्ही काय सांगू शकतो, आम्ही खूप बैल चांगले सांभाळतो, आम्ही बैलाला चांगलं खुराक देतो, त्याची चांगली व्यवस्था ठेवतो, परंतु आम्ही फार तर सांगू की तो बैल एक्सपायर झाला तर आम्ही दसक्रिया पण करतो, आम्ही त्याची अटॅचमेंट सांगू, पण त्याची फिजिओलॉजी, ॲनाटॉमी तो कसा धावू शकतो हे कोण सांगेल? एक्सपर्ट सांगतील. तर त्यासाठी doctor Ulemale sir, doctor Sameer Jadhav sir आणि doctor R S Gaikwad sir हे तिघेजण दिल्लीमध्ये आमच्यासोबत अकरा दिवस उपस्थित होते. खरं एखाद्या शासकीय सिस्टीममधून एवढ्या दिवस एखाद्या कार्यक्रमासाठी पाठवणं वगैरे, किंवा त्यांनी कौटुंबिक याच्यातून वेळ, मॅडमनी पण कधीतरी विचारलं असेल की तुम्ही एकटेच आहेत का महाराष्ट्रामध्ये की दिल्लीला अकरा दिवस तुम्हाला बोलवतात. पण विषय असा आहे की ही दुर्मिळात दुर्मिळ आणि अतिशय ताकद लावलेली महाराष्ट्र शासनाने पण बैलगाडा मालकांसाठी, शेतकऱ्यांसाठी खूप मोठी ताकद लावली होती. तो वेगळा विषय होता. सांगायचा उद्देश एवढा की त्या अटॅचमेंटमुळं, त्या भावनिकतेतून आम्ही आज तुमच्या या कार्यक्रमाला इथपर्यंत आलो. खरं तर मेसराम सरांच्या पण कार्यक्रमाला यायचं होतं, पण आम्हाला ते वेळेमध्ये शक्य झालं नाही. आम्ही त्यांचा नंतर सत्कार केला. परंतु एवढी मदत या कॉलेजची झाली. त्याच्यानंतर शर्यती चालू झाल्यानंतर इथे दररोज बैल ट्रीटमेंटसाठी येतात. मग काहींना उपचार असतात, काहींना प्राथमिक असतात, कधी काही सिरियस विषय असतो, पण त्यावेळेससुद्धा या ठिकाणी एवढी चांगली मदत केली जाते. तर आम्हाला पण असं वाटतं की आमचे गाडा मालक, आता तुम्हाला माहिती आहे की जनरली सरकारी सिस्टीमविषयी तक्रार करण्याची लोकांची फार सोय सवय असते, परंतु शिरवळच्या कॉलेजविषयी ज्याच्या दारामध्ये बैल आहे शर्यतीचा त्याला कोणाला पण विचारा शिरवळ, त्याला शिरवळचं नाव पण क्रांतिसिंह नाना पाटील कॉलेज नाव पण सांगेल आणि इथल्या प्रमुख प्रमुख सगळ्या ट्रीटमेंट करणाऱ्या सरांचे नाव सांगेल. डॉक्टर योगेश जाधव सर तिथे बसलेत. माझा बऱ्यापैकी दिवसाआड फोन असतो. लोकांची इच्छा असते की तुम्ही सरांशी बोला, चांगली ट्रीटमेंट करायला लावा, कारण तुमच्या माहितीकरता सांगतो, तुम्ही व्हेटरनरीचं शिक्षण घेता, माझं एम एस सी ॲग्रिकल्चर झालं, माझं झालं नव्याण्णवला, पण आत्ताच्या काळामध्ये तुमच्याकडे जो तपासायला बैल येणार आहे तो कदाचित पासष्ट लाखाचा असतो, तो पन्नास लाखाचा असतो, पंचवीस लाखाचा असतो, तो दहा वीस हजाराचा बैल तुमच्याकडे तपासायला येत नाही. त्यामुळे काळाच्या याच्यामध्ये आप तुम्ही तर अपडेट आहेत, पण अजून पण मला वाटतं आता ए आय वगैरे सर खूप मोठा असा विषय आहे, त्याच्यामध्ये व्हावं लागेल. परंतु त्या अपेक्षेने शिरवळला लोक येतात आणि एक टक्कासुद्धा कोणाची नाराजी शिरवळच्या कॉलेजविषयी कधीच नाही. मध्ये एक प्रकार छोटासा घडला होता, तर आमचं सरांशी बोलणं झालं. पैलवान विलास देशमुख आमच्या संघटनेचे सचिव आहेत, मी त्यांना फोन केला की म्हटलं पैलवान आपले पैलवान आणि सगळा फोर्स घेऊन सरांकडे जायचं, संघटनेच्या वतीने संपूर्ण कॉलेजची माफी आपल्याला मागायची, कारण हे जे आमचे नवीन गाडा मालक आहे तिथे येऊन कोणी गोंधळ केला असेल, एखादा पंढरपूरच्या वारीत पण एखादा चोर जातो, त्याला ती पोलिसांची यंत्रणा असते तपासणारी, म्हणजे वारी बदनाम नसते, तसं बैलगाडा मालक बदनाम नाही. म्हटलं आपण जाऊन सरांची कोणाची काय प्रकार झाला असेल माफी मागू, पण या कॉलेजचं काम खूप चांगलं आहे आणि आपल्याला इथून पुढच्या काळामध्ये पण त्यांची सर्वांची गरज आहे. त्यामुळं मला वाटतं की हीच अटॅचमेंट अशीच पुढं राहावी. मी बैलगाडा शर्यतीवरच खूप बोललो, सरांविषयी फार कमी बोललो, परंतु मला वाटतं सरांचा आणि आमचा स्नेह असाच पुढे राहावा. आता इथे सेवानिवृत्तीनंतर त्यांचा इथला जो प्रशासकीय कार्यकाल आहे तो संपेल आणि कदाचित आम आम्हाला त्यांची मार्गदर्शनाची त्या प्रक्रियेमध्ये खूप गरज लागेल आणि सर नक्कीच मोकळ्या मनाने खूप ती मदत करतील. मध्ये भोसरीला, पिंपरी चिंचवडला भारतातलं सगळ्यात मोठं देशी गोवंशावरील प्रदर्शन आमदार महेशदादा लांडगे साहेबांनी आणि आम्ही अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या माध्यमातून आयोजित केलं. त्यावेळेस केवळ सरांना विनंती केली की आपल्याला परीक्षण करण्यासाठी, कारण आमचा क्रायटेरिया होता की कोणी पण नाही तपासायचं, जे काही जातीवंत जनावरं आहेत ती आपल्या शिरवळची जी तज्ज्ञ मंडळी आहेत त्यांनीच त्याच्याबाबत निकाल द्यावेत. आणि सर आणि संपूर्ण टीम शिरवळची त्या संपूर्ण प्रदर्शनाचं त्यांनी परीक्षण केलं आणि अतिशय चांगला निकाल दिला, ज्या निकालाबाबत अद्यापपर्यंत दोन वर्षे कुणी कोणत्याही शेतकऱ्यांनी तक्रार केली नाही. तर असं एकंदर जेवढं कौतुक करावं सर कॉलेजचं आणि तुमचं थोडं आहे, वेळ कमी आहे आणि आम्ही अचानकच मध्ये येऊन मध्ये बोलायला पण लागलो, सत्कार पण केला. खरं तर आम्ही थोडंसं लवकर आलो होतो, परंतु कार्यक्रमाचं थोडंसं तुमचं स्वरूप मोठं आहे लक्षात आलं आणि मग आम्ही थोडं सत्कार वगैरे आधीच उरकून घेतला होता. परंतु सर, आमच्या सर्वांच्या वतीने आपला आपल्याला दीर्घायुष्य चिंतितो आणि इथून पुढच्या काळातही जशी आपण आत्तापर्यंत शेतकऱ्यांची, बैलगाडा मालकांची, आमची सर्वांची जी अतिशय चांगली सेवा केली, चांगलं मार्गदर्शन केलं, माऊलींची एकच ओवी मला शेवटी आठवते ती सांगतो आणि माझं भाषण थांबवतो. माळीये जेवते नेले तेवते निवांतची केले, पाणीये ऐसे केले हो आयोगा. पाटातलं जे पाणी शेतामध्ये जातं ते कोणताही भेदभाव न करता त्या त्याच्या काठावरचं जे काही झाडं, वृक्ष, काटेरी फुलाचे असतील त्यांची तहान भागवतं, कोणाचाही भेदभाव करत नाहीत. मला वाटतं सरांनी आतापर्यंत तो कधी केला नाही आणि इथून पुढच्या काळात नक्कीच त्यांच्याकडून कधी असं असणार नाही. असो एकदा आमच्या अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या वतीने, संघटनेचे अध्यक्ष नितीन आबा शेवाळे, आमचे सर्व सहकारी यांच्या वतीने सरांना दीर्घायुष्य चिंतितो आणि शुभेच्छा देतो. धन्यवाद.
वर्य माननीय उलेमाले सर यांच्या सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आलेले सर्व शिरवळ कॉलेजचा स्टाफ असेल, विद्यार्थी असतील, आमच्या अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे सर्व सन्माननीय सदस्य, मी सर्वांचं या ठिकाणी प्रथमतः स्वागत करतो. बोदगे साहेब माझ्यानंतर बोलत असतात, पैलवान साहेब आधी बोलल्यानंतर मला बोलायला काही साहेबांनी शिल्लक ठेवले असं मला वाटत नाही, परंतु एक सर्व महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा एक प्रतिनिधी म्हणून सरांनी जे तमाम मी मागाशी पण सांगितलं की महाराष्ट्र नव्हे तर पूर्ण भारत देशातील बैलगाडा मालक जे असतील यांच्यावर सरांचे झालेले उपकार किंवा आपल्या सर्व स्टाफचे झालेले उपकार आम्ही बैलगाडा मालक हे कधीही विसरू शकत नाही. आणि यासाठी फक्त कुठंतरी सरांच्या उपकाराची परतफेड होऊ शकत नाही, परंतु कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी आलेलो आहोत. साहेबांनी सांगितलं मग अशी बैलगाड्यामध्ये सरांचं योगदान असेल, लंबाते सरिता बसलेले आहेत, जाधव सर आहेत आणि ती नऊ जणांची टीम होती. त्याचं नेतृत्व डॉक्टर प्रशांत भड असतील, डॉक्टर उलेमाले सर असेल, यांच्या जीवावर आम्ही त्या रिपोर्टसाठी अवलंबून होतो. अक्षरशः तो काळ दोन हजार सर सतराचा असेल, त्यावेळेला बैलगाडा क्षेत्राचं अस्तित्व हे धूसर झालेलं होतं की सुप्रीम कोर्टाने दोन हजार चौदाला बंदी आणली आणि सुप्रीम कोर्टाच्या बंदीनंतर पुन्हा त्यांची बंदी उठवणं हे सगळ्यांना अशक्यप्राय वाटत होतं. अगदी कोणत्याही तुम्ही सी एमपर्यंत आम्ही जरी गेलो तरी सगळे एकच उत्तर द्यायचे, तो सुप्रीम कोर्टाचा निर्णय हा बदलणं शक्य नाही. जे की तुम्ही आता महादेवी हत्तीच्या बाबतीत आपण सगळे पाहतोय की एक हत्ती गेला, पेटाने त्यांना विरोध केला, त्या पेटाच्या सारख्या दहा संघटनेला आपण बैलगाडा संघटनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी उत्तर दिलं. आणि ते देत असताना आता शेतकरी जे बैल सांभाळतात तुमच्याकडे येतात सगळे, आम्ही किती नाही म्हणलं तरी शिक्षण जरी झालेलं असेल तरी तुमच्या एवढं टेक्निकली नॉलेज शेतकऱ्याला नाही, हे अडाणीच वर्ग आमचा. मग आम्ही आमचं कच्चं दप्तर घेऊन भांडत सुटलो. मग आम्हाला ज्यावेळी तांत्रिक किंवा टेक्निकली ज्या अडचणी आल्या त्या दूर करण्याचं काम स्पेशली डॉक्टर उलेमाले सर असतील, जाधव सर असतील, लंबाते सर असतील, बड ह्या सर्वांनी चाकोरीच्या बाहेर जाऊन जे काम केलं ते कधी आम्ही विसरू शकत नाही. आणि हे झाल्यामुळं आज आपल्याला देशातील बैलगाडा महाराष्ट्रातील चालू दिसतात. खिलार हा बेल्ट हा मुळात सातारा जिल्हा, सांगली जिल्हा हा खिलारचा उत्पत्तीचा हा एरिया आहे. आणि त्यामुळं आम्ही श शोधत शिरवळच्या कॉलेजला सर त्यावेळेला आलो की इकडं खिलार बैल आहे, मग खिलार बैल पळतो हे कोण सांगणार? प्राणीमित्रांनी पेटाने सांगितलं की बैल हा ड्राफ्ट ॲनिमल आहे, तो ओढ कामाची कामं करतो. कारण खिलारवर रिसर्च हा फक्त ओढ कामासाठीचा झाला होता, कारण खिलार हा फक्त ओढ कामासाठी वापरला जायचा. परंतु पारंपरिक पारंपरिकदृष्ट्या तो कायमचा पळवण्यासाठी आमच्या आजापंजापासून आपण वापरतो. मग आम्हाला प्रश्न पडला की जर हे निर्णय घेणारा कोण, म्हणून आम्ही त्यावेळेला कॉलेजकडे आलो आणि जो रिपोर्ट तयार झाला त्याच्या आधारे आजची बैलगाडा शर्यत टिकलेली आहे. आणि त्यानंतरच्या काळामध्ये आजही पण आम्ही गावोगावी गेल्यानंतर एवढे चांगल्या दर्जाचे डॉक्टर्स आम्हाला उपलब्ध होत नाहीत. आम अगदी आमचे पुणे नगर जिल्ह्यातून तिकडनं बैलं ट्रीटमेंटसाठी ज्यावेळेला शिरवळला येतात आणि आल्यानंतर त्या आमच्या शेतकऱ्यांचा जो अनुभव असतो, इथला संपूर्ण स्टाफ असेल, अतिशय खूप लोकं आपलं गुणगान करतात आणि तुम्ही जे सहकार्य करता याची परतफेड आमच्याच्यानी होऊ शकत नाही. त्यामुळं सर्व बैलगाडा मालकांच्या वतीनं मी खरोखर उलेमाले सरांना खूप धन्यवाद देतो आणि संपूर्ण आपल्या शिरवळ कॉलेजच्या सर्व स्टाफला की तुम्ही आमच्या बैलगाडा मालकांचं जे आल्यानंतर जे काय अडीअडचणी असतात त्या आपण सोडवता. मी उलेमाले सरांचा एक विषय सांगेल की सरांनी कधी ते सरकारी, बोदगे साहेबांनी सांगितलं सरकारी सिस्टीम, आता ते तुम्ही स्वतः सरकारी सिस्टीममध्ये ऐन बैलगाडा मालक पण आहे, तुम्हाला माहिती आहे. आमचा ज्यावेळेस संबंध येतो सुरुवातीला आम्ही सरांना भेटायला आलो, आम्ही भीत भीत आलो, एवढ्या मोठ्या कॉलेजमध्ये चाललो आहे, आपल्याला ट्रीटमेंट कशी मिळेल, आत घेतात की बाहेरच जा म्हणतात काय माहिती. आल्यानंतर सरांनी बसवलं, आम्हाला जी काही माहिती सांगितली त्यातून आम्ही पुढं पुढं काम करत गेलो. सरांनी मग सांगितलं की महेशदादांनी आम्ही ब बैलांचं प्रदर्शन भरवलं होतं पिंपरी चिंचवडला, सर्वात मोठं झालं असेल ते. आणि त्यावेळेला सर्व जे परीक्षक होते यांचं आम्ही गेट टुगेदर दादांच्या फार्म हाऊसला ठेवलं. दादा महेशदादा पण आले होते त्या ठिकाणी. पण उलेमाले सरांची कामाच्या प्रती तुम्ही यांनी सांगितलं की सरांनी कॉलेजला काय काय कामं केले, त्या ठिकाणी पण सरांच्या डोक्यात एक प्लॅन होता. सर फाईल घेऊन त्या ठिकाणी आले होते की पिंपरी चिंचवडला दादा तुम्ही असं असं करा, एक कोणता तरी प्रोजेक्ट आपण दादांना सांग. महेश दादा म्हणले सर तुम्ही आता भरपूर आलेत, आपण त्या विषयावर नंतर बोलू. पण सर म्हणले नाही, भेटलोच तर आपला हा विषय. म्हणजे एखाद्या माणसाला चाकोरीच्या बाहेर जाऊन काम करण्याची जी सरांची प्रवृत्ती आहे, एखादा म्हणला चला गेट टुगेदर आहे, आपल्या गप्पा मारू, जेवण करू आणि घरी जाऊ, पण तसं न करता सरांनी तो प्रोजेक्ट महेशदादांना सांगितला आणि त्या प्रोजेक्टवर सर आपल्याला आता रिटायरमेंटच्या काळात त्याच्यावर काम करायचं आहे. माझी सर्व आमचे सर्व आहेत आता या ठिकाणी प- वाईचे आपले पैलवान आमचे विलासभाऊ देशमुख आहेत या ठिकाणी. बैलगाड्यातले म्हणजे आता महाराष्ट्र केसरी आमचे दत्ताभाऊ गायकवाड हे दोन हजार किती सालचे दत्ताभाऊ दोन हजार तीन सालचे महाराष्ट्र केसरी आहेत. त्यावेळेला सोशल मीडिया एवढा नव्हता. ते आता आमच्या बैलगाड्याचे कार्याध्यक्ष आहेत संघटनेचे. असे आप्पा भाडळे आहेत आमचे, बोदगे साहेबांची तर ओळख झाली. बाकी आमचे सर्व सहकारी या ठिकाणी आहेत. नितीन आबा शेवाळे हे एमनोरा टाउनशिपसारख्या ठिकाणी डायरेक्टर आहेत. हे सर्व मंडळी आमची असून आम्ही बैलगाड्याचा एक छंद जोपासतो आणि या आमच्या छंदाला तुमच्या सर्वांचं एक मोलाचं सहकार्य नेहमी लाभतं की नवीन पिढी या ठिकाणून डॉक्टर तुम्ही सर्व तयार होत आहेत. आमची अशी इच्छा आहे की तुम्ही या मातीतले आहात तर आमच्या बैलगाडा मालकांसाठी जेवढं काय करता येईल तेवढं उत्तरोत्तर करत जावा. याचं नक्कीच मी नेहमी एक उदाहरण देतो. आत्ता श्रावण महिना चालू आहे. आपण श्रावण महिन्यात महादेवाच्या मंदिरात गेल्यानंतर प्रथमतः नंदीची पूजा करतो. आपण जर मी म्हणत असतो दगडाच्या नंदीचं जर दर्शन घेऊन त्याचा निरोप जर महादेवापर्यंत जात असेल, तुम्ही आम्ही सगळे नंदीची जिवंत नंदीची सेवा करतो. तुमच्या आमच्या मनातली कोणतीही इच्छा अपूर्ण राहणार नाही, हीच मी महादेवाचरणी प्रार्थना, कारण त्याचं पुण्य, त्या नंदीच्या सेवेचं पुण्य हे सर्वांना नक्कीच लाभणार आहे, सरांना पण लाभणार आहे. आणि सर अजून एक शेवटची आमच्या सर्व संघटनेच्या वतीने विनंती करतो, ज्या ज्या लोकांनी आम्हाला या लढ्यात सहकार्य दिलं, तुम्ही सगळे जरी रिटायर तुमच्या सेवेतून झाले तर आमच्यापासून तुम्हाला रिटायरमेंट नाही, तुम्हाला याच्यानंतर आमच्या संघटनेचा भाग म्हणून आम्हाला मदत करावी लागेल, एवढीच या विनंती करतो. आणि तुमच्या बाकी उर्वरित आयुष्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.